पंतप्रधानांचे प्रधान सचिव पी. के. मिश्रा यांनी मुंबईत गोरेगाव इथं विकसित भारत संकल्प यात्रा माहिती, शिक्षण आणि संपर्क कार्यक्रमाला भेट दिली. या कार्यक्रमात मिश्रा यांनी काही लाभार्थ्यांसोबत संवाद साधला आणि त्यांना विविध सरकारी योजनांच्या लाभार्थी पत्रिका वितरित केल्या. यावेळी बोलताना मिश्रा म्हणाले, एकही लाभार्थी वंचित राहणार नाही अशा प्रकारे प्रत्येकापर्यंत लाभ पोहोचवण्याच्या संतृप्तता दृष्टिकोनासह विकास कार्य करणे सुनिश्चित करण्याचा आणि सर्व पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा विकसित भारत संकल्प यात्रेचा उद्देश आहे, असं त्यांनी सांगितलं. प्रत्येक भारतीयानं भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत विकसित बनवण्याचा संकल्प केला पाहिजे, असे ते म्हणाले. दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित देश बनवण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दृष्टिकोन आहे आणि यामध्ये केवळ सरकारी कर्मचारीच नव्हे तर सर्व नागरिक सहभागी होतील असा विश्वास मिश्रा यांनी व्यक्त केला. ही संकल्प यात्रा लोकांमध्ये विकसित भारत ॲट टू थाउजंड फोर्टी सेवनचं उद्दिष्ट साध्य करत असल्याचा विश्वास निर्माण करेल, असं त्यांनी सांगितलं. विकसित भारत संकल्प यात्रा हे जनभागीदारीचे प्रतीक बनले आहे, असं ते म्हणाले. जनभागीदारी किंवा लोकसहभागामुळे देशाला मागील काळात मोठी उद्दिष्टे साध्य करण्यात मदत झाली आहे. स्वच्छ भारत आणि हर घर तिरंगा यासारख्या मोहिमा आणि कोविड नाईन्टीन व्यवस्थापन हे सगळ्या नागरिकांच्या सहभागामुळं आणि सहकार्यामुळं यशस्वी झाले आहे, असं ते म्हणाले. आजपर्यंत नऊ कोटी लोक विकसित भारत संकल्प यात्रेत सहभागी झाले आहेत आणि दिवसेंदिवस अधिकाधिक लोक या संकल्प यात्रेत सहभागी होत आहेत. विकसित भारत संकल्प यात्रा आतापर्यंत एक पॉईंट पाच लाखांहून अधिक ग्रामपंचायती आणि नगरपालिका क्षेत्रात पोहोचली आहे, असं त्यांनी नमूद केलं. सरकारी योजनांची जीवनात ज्या प्रकारे बदल घडवून आणला त्याविषयी लाभार्थ्यांचे अनुभव ऐकून त्यांनी आनंद व्यक्त केला. या यात्रेतील मेरी कहानी मेरी जुबानी अंतर्गत काही लाभार्थ्यांनी पीएम मुद्रा योजना, पीएम स्वनिधी, पीएम एम एफ एम ई, आयुष्मान भारत आणि इतर योजनांनी त्यांच्या जीवनात कशाप्रकारे सकारात्मक बदल आणला याबद्दल त्यांचे अनुभव कथन केले. विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये मुंबईच्या विविध भागांमध्ये लोक उत्साहानं मोठ्या संख्येनं सहभागी होत असल्याबद्दल त्यांनी महाराष्ट्रातील लोक राज्यभरात मोठ्या प्रमाणात विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये सहभागी होत असल्याची माहिती त्यांना देण्यात आली, असे मिश्रा यांनी सांगितले.